नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बँक ऑफ इंडिया शाखा जत येथील बँक मॅनेजरच्या तक्रारीबाबत व बँकेकडून होत असलेल्या कर्ज पुरवठ्याबाबत जत तालुक्यातील नागरिक व शेतकऱ्यांना राष्ट्रीयकृत बँकेकडून योग्य ती कर्ज मिळत नाहीत. तसेच बँकेतील अधिकारी अप्रत्यक्ष पैशाची मागणी करतात. उद्योगधंदे यासाठी कर्ज पुरवठा राष्ट्रीयकृत बँकेकडून योग्य होत नाही. बँक ऑफ इंडिया या शाखेची महाराष्ट्र शासन व केंद्र सरकारकडून सखोल चौकशी करून बँकेतील कर्मचाऱ्यांची तातडीने बदली व हकालपट्टी करण्यात यावी. तसेच मागील त्याला कर्ज मिळावे याबाबत माननीय जत तहसीलदार जीवन बनसोडे साहेब यांना निवेदन देण्यात आले. Republican party of India Jat विधानसभा प्रमुख महादेव भाऊ हुचगोंड, सिद्धाप्पा खंडेकर, मेंढीगिरीचे राजू करजवाड यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले.